श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. भरपूर महिला मार्गशीर्ष गुरुवार करत असतात आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन देखील करतात. पण आता या उद्यापनाच्या दिवशी आपल्याला काही चुका या चुकूनही करायच्या नाही. आता या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका होऊन जातात. मग आपण म्हणतो की मी पूजा केली, सेवा केली, तरी पण मला त्याचे फळ का मिळाले नाही, उलट मला त्याचे दुष्परिणामच भोगावे लागले. मग मार्गशीर्ष गुरुवारी आपण उद्यापन करताना कोणत्या चुका करू नये, तसेच कोणती कामे करावी की ज्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल व आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी येईल, याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता सर्वच महिलांना पडलेला प्रश्न म्हणजे शेवटच्या मार्गशीर्ष गुरुवारी एकादशी आहे तर आपण उद्यापन करू शकता का? तर आपण एकादशीच्या दिवशी उद्यापन करू शकतो. आपल्याला काही एक उद्यापन करण्यासाठी हरकत नाही. अगदी तुम्ही एकादशीचा उपवास करत असाल तर अशा वेळेस आपण उपवास हा संध्याकाळी सोडायचा नाही, कारण की एकादशीचा उपवास हा संध्याकाळी सोडला जात नाही, तो दुसऱ्या दिवशी उपवास सोडतात. यामुळे आपण एकादशीच्या दिवशी जर उद्यापन केले तर काही एक हरकत नाही. उलट आपण या दिवशी जर उद्यापन केले तर आपल्याला माता लक्ष्मीसोबत भगवान विष्णूंचा देखील आशीर्वाद हा मिळेल, कारण की भगवान विष्णूंना एकादशी तिथी ही समर्पित आहे. आता या दिवशी ज्या महिला उपवास करत नाही, म्हणजेच एकादशीचा उपवास करत नाही, तर अशा महिलांनी एकादशीच्या दिवशी उद्यापन करायला काही एक हरकत नाही. तुम्ही अगदी निसंकोचपणे उद्यापन हे करू शकता. तसेच काही महिलांना अडचण आली असेल किंवा सूतक पडले असेल किंवा इतरही काही अडचणी असतील तर अशा वेळेस आपल्याला शेवटच्या मार्गशीर्ष गुरुवारी म्हणजेच एकादशीच्या दिवशी उद्यापन करता येणार नाही. मग आपण पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी जरी उद्यापन केले तरी पण चालेल. मग माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद मिळणार नाही किंवा आपल्याला व्रताचे फळ मिळणार नाही असा संकोच तुम्ही मनामध्ये अजिबातही आणू नका. तसेच आता हे व्रताचे उद्यापन कसं करायचं आहे तर आपण गुरुवारच्या दिवशी, अगदी तुम्ही एकादशीच्या दिवशी उद्यापन करणार असाल किंवा पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी उद्यापन करत असाल, त्या गुरुवारी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे फळ हे आपल्याला अगणित मिळत असते. आता या गुरुवारी आपण आपल्या घरामध्ये देखील स्वच्छता ठेवायची आहे. आपला मुख्य दरवाजा हा स्वच्छ ठेवायचा आहे, सुशोभित करायचा आहे. आपण एखादं सुशोभित घर बघितलं की आपण त्या घराकडे आपोआप आकर्षित होतो. तसेच माता लक्ष्मीचा देखील आहे. तसेच सकारात्मक ऊर्जा असेल किंवा नकारात्मक ऊर्जा असेल, दोन्ही पण ऊर्जा आपल्या मुख्य दरवाजामधूनच येत असतात. त्यामुळे जर आपण आपला मुख्य दरवाजा स्वच्छ ठेवला, सुशोभित ठेवला तर आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा नक्कीच येईल. आता या दिवशी उंबरठ्याचं लेपन आपण करावं. दाराबाहेर मोठी रांगोळी काढणे जर शक्य नसेल तर कमीत कमी छोटी रांगोळी काढावी. माता लक्ष्मीची पावलं काढली तरी पण चालेल. एका पावलामध्ये हळद टाकायची आहे, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे, यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. तसेच आपला मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, हळद घ्यायची आहे, त्यामध्ये गोमूत्र टाकायचं आहे आणि हळदीने आपल्या मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामे ही होत असतात. आता आपल्या मुख्य दरवाजावरती शुभ लाभचं स्टिकर हे असेल, पण आपण तरी पण या दिवशी आपल्या मुख्य दरवाजावरती शुभ लाभ हे लिहायचं आहे. कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे आणि कुंकवाने आपल्या मुख्य दरवाजावरती आपण शुभ लाभ लिहायचा आहे. आपण जर असे मुख्य दरवाजावरती शुभ लाभ लिहिलं तर आपल्या घरामध्ये नेहमी शुभ कामे ही होत असतात. आपल्या घरावरती कोणतंही संकट, विघ्न हे येत नाही. आता आपल्याला प्रत्येक मार्गशीर्ष गुरुवारी आंब्याच्या पानांचं तोरण बनवायला जमलं नसेल तर कमीत कमी शेवटच्या गुरुवारी उद्यापनाच्या दिवशी तरी आपण आपल्या मुख्य दरवाजावरती आंब्याच्या पानांचं तोरण हे जरूर बनवायचं आहे. अकरा आंब्याची पाने घ्यायची आहे, ती प्रथम स्वच्छ धुवून घ्यायची आहे, स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर एक सफेद फूल किंवा एक पिवळ्या रंगाचं फूल अशा प्रकारे आपण तोरण बनवून घ्यायचं आहे. मग अकरा आंब्याची पाने, अकरा सफेद फुले किंवा अकरा पिवळी फुले अशा प्रकारचं तोरण बनवून घ्यावं. तसेच प्रत्येक आंब्याच्या पानावरती आपण स्वस्तिक काढायचं आहे. तसेच प्रत्येक फुलावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि हे तोरण आपल्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. या दिवशी आपण जेव्हा पूजा करायला बसतो तेव्हा पूजा करण्याच्या अगोदर आपल्या सर्व घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे. मग बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये आपण गोमूत्र शिंपडावं. यामुळे आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करत नाही व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो आणि आपण जी काही पूजा मांडतो त्या पूजेचे देखील आपल्याला फळ हे मिळत असते. आता या गुरुवारी आपण शक्यतो सकाळीच पोथी वाचण्याचा प्रयत्न करावा. सकाळी जर शक्य नसेल तर तुम्ही सायंकाळी माता लक्ष्मी येण्याची जेव्हा वेळ असते तेव्हा जरी पोथी वाचली तरी पण चालेल. आपण या दिवशी गोडाधोडाचा नैवेद्य बनवायचा आहे. पुरणपोळीचा स्वयंपाक बनवू शकता किंवा इतर कोणताही गोड स्वयंपाक बनवला तरी पण चालेल. आपल्याला सुवासिनींना जेवायला बोलवणे शक्य असेल तर आवर्जून सात सुवासिनींना तुम्ही जेवायला बोलवू शकता आणि जर ते तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही फक्त सात सुवासिनींना बोलवायचं आहे, त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे, तसेच त्यांना एक फळ द्यायचं आहे आणि कोणतंही शृंगाराचं साहित्य तुम्ही त्या महिलांना देऊ शकता. तसेच आता या दिवशी आपण व्रताचं पुस्तक देखील त्या महिलांना देत असतो. पण भरपूर वेळा काय होतं की प्रत्येक महिला उपवास करतेच असं नाही आणि मग ते पुस्तक इतरत्र पडलं जातं किंवा त्या पुस्तकाचा पाहिजे तसा मान हा राखला जात नाही. त्यामुळे शक्यतो तरी तुम्ही जी महिला उपवास करत असेल, व्रत करत असेल त्या महिलेलाच तुम्ही त्या व्रताचं पुस्तक देऊ शकता की जेणेकरून ती महिला ते पुस्तक वाचेल. पण ते पुस्तक इतरत्र कुठेही पडणार असेल तर माता लक्ष्मीचाच अपमान होतो व आपण जी काही पूजा केली, सेवा केली तर त्या सेवेचे देखील फळ हे आपल्याला मिळत नाही. आता जेव्हा उद्यापन असेल त्या उद्यापनाच्या दिवशी एखादी महिला जर आपल्या दाराजवळ आली किंवा कोणीही दाराजवळ येऊ तर त्या व्यक्तीला आपण तसंच जाऊ द्यायचं नाही.
तुम्ही त्या व्यक्तीला अन्नदान करू शकता किंवा एखादा ग्लास भरून पाणी दिलं तरी पण चालेल. पण ती व्यक्ती जर आपल्या दारातून तशीच गेली तर आपण जी काही पूजा करतो त्या पूजेचे देखील आपल्याला फळ हे मिळत नाही. गाय, कुत्रा, मांजर असे प्राणी जरी आपल्या दाराजवळ आले तरी पण त्यांना आपण हकलून लावायचं नाही किंवा त्यांच्यावरती आपण काठी देखील उचलायचं नाही. आता या उद्यापनाच्या दिवशी अशा काही व्यक्ती असतात की त्या नेहमी दुष्कृत्य करत असतात किंवा इतरांबद्दल वाईट बोलतात किंवा त्यांची नियत चांगली नाही, तर अशा व्यक्ती आपल्यासोबत चांगल्या वागतात म्हणून आपण त्यांच्यासोबत राहत असतो. पण या दिवशी आपण त्या व्यक्तींसोबत राहायचं नाही. आपण जर असे केले तर आपण देखील पापाचे भागीदार होत असतो. आता उद्यापनाच्या दिवशी आपल्या घरामध्ये आपल्याकडून कुणाचाही अपमान होणार नाही किंवा घरामध्ये भांडण तंटे वादविवाद होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. घरामध्ये भांडण तंटे झाले तर आपण जी काही पूजा करतो त्या पूजेमध्ये देखील आपले लक्ष लागत नसते व आपल्याला देखील व्रताचे फळ हे मिळत नाही. अगदी घरामध्ये लहान मुले असतील किंवा मोठे व्यक्ती असतील तर त्यांच्यामध्ये देखील आपण भांडण तंटे वादविवाद हे होऊ द्यायचं नाही. या दिवशी जर तुम्हाला शक्य असेल तर आपण एखाद्या महिलेची ओटी भरावी. अगदी सोळा शृंगार देखील तुम्ही एखाद्या महिलेला देऊ शकता. आता शहरातल्या ठिकाणी जास्त बायका मिळत नाही, सात बायका मिळत नाही, अशा वेळेस अगदी तुम्ही एखाद्या महिलेला बोलवलं आणि तिची ओटी भरली, तिला शृंगाराचं साहित्य दिलं किंवा तिला घरी जेवायला बोलवलं तरी पण चालेल. तसेच आता या उद्यापनाच्या दिवशी आपल्याला काही गोष्टींचे सेवन करायचे नाही. अगदी बुधवारच्या रात्रीच आपण कांदा लसूण हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे, कारण की कांदा लसूण हा तामसिक आहारामध्ये मोडला जातो. त्यामुळे बुधवारी देखील आणि आपण गुरुवारी देखील भाजीमध्ये कांदा लसूणचा समावेश करायचा नाही किंवा कोणताही पदार्थ असेल त्यामध्ये कांदा लसूण याचा समावेश नसावा. तसेच मांसाहार देखील पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. आता घरातील बाहेरचे व्यक्ती मांसाहार करून येत असतात, मग बुधवारी अगदी मांसाहार करून येत असेल तरी पण आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो त्या सेवेचे फळ हे आपल्याला मिळत नाही. त्यामुळे त्या व्यक्तींना देखील आपण अगोदरच सांगून ठेवायचं आहे. आपण पूजा करण्याच्या अगोदर घरामध्ये गोमूत्र शिंपडून मगच पूजा करायला बसायचं आहे. आता आपलं उद्यापन झाल्यानंतर पोती असेल, तसेच नारळ असेल, कलश असेल तर ते आपण लगेच उचलायचं नाही, तर आपण ते तिथंच राहून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी आपण ते उचलायचं आहे. मग कलशातील पाणी आपण आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. अगदी बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये हे पाणी शिंपडावं. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता निघून जात असते व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. तसेच आपण जे रुपयाचं नाणं त्या कलशामध्ये टाकलं होतं तर ते रुपयाचं नाणं आपण आपल्या पॉकेटमध्ये किंवा पर्समध्ये ठेवायचं आहे. यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थिर राहते व आपल्याला कधीही पैशांची कमतरता, धनधान्याची कमतरता ही भासत नाही. अगदी पुरुषांजवळ देखील तुम्ही हे रुपयाचं नाणं ठेवायला देऊ शकता. तसेच उद्यापनाच्या दिवशी आपण माता लक्ष्मीकडे माफी देखील मागावी. माझ्याकडून काही चूक भूल झाली असेल तर मला माफ करावे असे आपण म्हणायचं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.